गोंदिया शहरातील विविध मागण्यांना घेऊन शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आज नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आलाय. मागील तीन वर्षापासून गोंदिया नगर परिषदेच्या निवडणुका न झाल्याने गोंदिया शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला असून दुसरीकडे नगर परिषदेकडून आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छता कर आकारला जातो. मात्र गोंदिया नगर परिषदेच्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. तर गोंदिया शहरात नगर परिषदेच्या वतीने एकही रुग्णालय नाही, तर स्वच्छतेचा बोजवारा उडाला असून मग टॅक्स का घेता असा प्रश्न आंदोलकांनी उपस्थित केला आहे. तर दुसरीकडे गोंदिया शहरात भुयारी गटार योजनेचे काम सुरू आहे, ती नियमबाह्य पद्धतीने सुरू आहे. तर गटार योजनेच्या कामामुळे शहरातील रोड रस्ते खराब झाले असून नगर परिषद याकडे लक्ष देत नाही असा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख पंकज यादव यांनी केलाय.
आम्हाला पट्टे नाही मिळत. आम्हाला शाळा जी आहे, नगरपरिषद शाळा आहे, ते बंद झालेली आहे. आमच्या गरीब लोकांच्या पहा, गरीब गोर गरीब लोक आहे, असं आणखीन शहरामध्ये राहणारे सगळे लोक आहे, त्या लोकांना आपल्या बाळाला प- शिक्षण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी जे आम्हाला उद्देश दिलेला आहे, शिक्षण वाघिणीच्या दूध आहे. पण आज प्रशासन आमचे मुलाबाळाला नगर परिषदच्या टॅक्स आम्हाला घेत आहे, पण आमची स्कूल बंद आहे. त्याच्या आपल्या भविष्यासाठी, त्या लोकांच्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी आम्ही बसणार. आमची आणखी म्हणणीच मागे आहे, त्या म्हणणीच मागेचे पूर्ण आम्ही जानकारी देऊ. ज्यापर्यंत सीओ साहेब येत नाही त्यापर्यंत आम्ही जाऊ नाही, ही आमची मागणी आहे.
तर गेल्या तीन वर्षापासून गोंदिया नगर परिषदेत प्रशासक राज असल्याने नगर परिषद याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आलाय. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.